या निमित्ताने आम्ही याचा शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षाला, शिवसेना पक्षाला आम्ही कशी ताकद देण्यात येईल, आम्ही सगळेजण चारही आमदार नांदेड जिल्ह्याचे काम करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, महापालिका, जिल्हा परिषदेवर भगवा फडकणार आहे. या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये बैठका झाल्यात. आता महायुती आमची तयारी करण्यामध्ये समोरच्यानं सुद्धा प्रस्ताव पाठवलेला आहे, समोरच्यानं बी
विचार करावा.
त्याचा विचार करावा आणि या पाठिंबा देण्यात यावा. या निमित्ताने सांगतो, येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आमची जर महायुतीमध्ये आम्ही लढायला तयार आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला साथ देण्यात यावी. या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जर महायुती नाही झाली तर आम्ही आमचे उमेदवार तयार आहेत लढायला.
त्यांच्याकडून होकार यायचा शक्यता आहे काय? त्यांच्याकडून होकार यायची शक्यता आहे युतीचा?
हं? नाही, आता ते आम्ही आमचा चेंडू त्याच्या याच्यामध्ये ग्राउंडमध्ये टाकलेला आहे. आता त्यांना विचार करावा कसं काय करायचं ते.
भाजप काय नजरअंदाज करत आहे का तुम्हाला प्रस्ताव दिल्यानंतरही?
नाही, आता पा चर्चा चालू आहे, दोनदा बैठक झालेली आहे. त्या निमित्ताने हदगावमध्ये सुद्धा त्यांची चर्चा चालू लास्ट टप्प्यामध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसात आपला चित्र कळेल काय आहे ते.
नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाभरामध्ये प्रत्येक नगरपंचायत नगरपालिकेमध्ये फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे आणि शिवसेना म्हणून आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. वीस टक्के जागा शिवसेनेला मिळाव्यात आणि युती व्हावी असा प्रस्ताव आम्ही भारतीय जनता पार्टी यांच्याकडे पाठवलेला आहे. राष्ट्रवादीशी बोलणं चालू आहे. जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून आपण निवडणुका लढल्या पाहिजे असं प्रामाणिक मत शिवसेना म्हणून आमचं या ठिकाणी आहे.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीने आपले पाच उमेदवार घोषित केले नगराध्यक्ष, त्याबद्दल काय?
नाही, आता त्यांनी काय जाहीर केलं हे त्यांना माहिती आहे, परंतु आज घडीला युतीची बोली चालू आहे म्हणून आम्ही युती व्हावी असा आमचा प्रयत्न आहे. तसा प्रस्तावही आम्ही त्यांना दिला आहे. त्यांच्यासोबत आमच्या बैठका पण झाल्यात, बोलणं चालू आहे.
बोलणीमध्ये अडथळा कुठे आहे? जागा वाटपामध्ये फॉर्म्युला सेट होत नाही.
नाही नाही बोलणीमध्ये आमच्याकडून आम्ही प्रस्ताव दिला आहे. आता चेंडू त्यांच्या हातामध्ये आहे, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. त्यांनी जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील.